शालू हिरवी साडी हिरवा चुडा मिल्याले, लाज लाजून ग गोरी मोरी झाले, गोरी मोरी झाले.
एम पी आमदार किती वेळा झालं बोलत आहे.
हो बाई, लय वेळा बोलत आलं की
कांचन ये की आता पटकन.
हे फोटोग्राफर मिलिंद चव्हाण, त्यांना फोटोचा एवढा छंद. बघा फोटोग्राफरची ॲक्शन.
भारी काढते बाई माझ्या पेक्षा
बघा फोटोचा आनंद, फोटो काढल्याचा आनंद.
ए, माझ्या पेक्षा
प्रसिद्ध फोटोग्राफर मिलिंद चव्हाण आणि त्यांच्या पत्नींना फोटोचा एवढा शौक आहे तर त्यांच्या हॉटेलसमोर चहा पिल्यानंतर फोटो फोटो शूटिंग चालू आहे.
अहो सगळ्यांच्या.
तिला ते बोलणं आणि तिला ते
पाच देव केलेले.
हे फो हे फोटोग्राफर मिलिंद चव्हाण आणि यांची फोटोग्राफी, हे शेवटपर्यंत फोटो आला पाहिजे म्हणून यांची ॲक्शन.
काय माहिती, दोन वर्ष झाली घेतली की तो म्हणतो आता मी काय करू शकत नाही त्या
त्यांनी काय सांगितलं शाळा बंद
नाही म्हणजे मी तिथे काय ते करा, तुम्ही मला काम आणि दुसरी शाळा काय करायची,
या हॉटेलमध्ये आम्ही आनंद खूप घेतोय.
या हॉटेलच्या बाहेर हे
तिथे दोन वर्ष केले काम आणि रिझल्ट चांगला आहे तिचा.
फॅशन शो, याला काय म्हणतात? फॅशन शो का काय म्हणतात त्याला?
ते रामभाऊ मोदींचं कोणाचं ऐकत नाही. त्या शाळेने शिफारस पत्र पाठवलं तरी नाही घेतली इकडे.
ए म्हणे एखादी गवळण चल.
हा म्हण म्हण म्हण.
हा म्हण चल.
ते काय झालं, ही हेडमास्तर कोण स्वतः आणि त्यांनी दोन लाखाची मागणी केली.
था हां हां.
काय काय.